नमस्कार. आज आपण एका म, महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आपत्ती व्यवस्थापन. आपल्याकडे काही माहिती आहे, काही रिपोर्ट्स आहेत ज्यांच्या आधारावर आपण जरा खोलात जाऊन हा विषय समजून घेऊया. सुरुवात एकदम साध्या प्रश्नापासून. आपत्ती म्हणजे काय नक्की? म्हणजे स्रोतांमध्ये म्हटले की पर्यावरणात घडणारी अशी घटना ज्यामुळे मोठं नुकसान होतं.
बरोबर.
यात नैसर्गिक गोष्टी येतात, पूर, भूकंप, वादळ आणि मानवनिर्मित सुद्धा आहेत, अपघात किंवा समजा विषारी वायू गळती झाली तर. संयुक्त राष्ट्रांची पण एक व्याख्या आहे बघा. ती म्हणते की आकस्मिकता आणि प्रचंडता हे महत्वाचं. म्हणजे घटना अचानक घडते आणि नुकसान खूप मोठं असतं. आणि याचमुळे ना तयारीला वेळच मिळत नाही. परिणाम मग खूप दूरपर्यंत जातात, आर्थिक, सामाजिक, सगळीकडेच.
अगदी. आणि अ, हे जे वर्गीकरण आहे ना आपत्तींचं, त्यात पण एक इंटरेस्टिंग अँगल आहे. म्हणजे बघा, भूभौतिक अप- भूकंप, सुनामी वगैरे. जैविक म्हणजे रोगराई किंवा जंगलात आग लागते तसं.
हम्म.
आणि मानवनिर्मित अपघात, युद्ध, हे तर आहेच. पण एका अभ्यासात असंही म्हटलंय की अ, हवामान बदलामुळे आता ह्या रेषा जरा पुसट होत आहेत. म्हणजे एखादं वादळ नैसर्गिक असलं तरी त्याची तीव्रता कदाचित मानवी हस्तक्षेपामुळे वाढलेली असू शकते. काही आपत्ती खूप विनाशकारी असतात, गुजरात किंवा लातूरचा भूकंप आठवतो ना, तर काही दुष्काळासारख्या ज्या हळूहळू पण गंभीर परिणाम करतात.
हं. हो, आणि हे परिणाम किती म्हणजे किती वाईट असू शकतात. पुरामुळे पूल वाहून जातात, गावात पाणी शिरतं, हे तर दिसतंच. पण एका स्रोतात असं लिहिलंय की पिण्याच्या पाण्याची शुद्धता टिकवणं आणि नंतर जी रोगराई पसरते ते आव्हान खूप मोठं असतं.
बरोबर.
भूकंपानंतर घरं पडतात, जमिनीला भेगा पडतात, पण त्याहून मोठं आव्हान असतं लोकांना परत उभं करणं, त्यांना मानसिक आधार देणं. आर्थिक नुकसान तर होतंच, पण आरोग्य व्यवस्था, प्रशासन, दळणवळण सगळं कोलमडून पडतं.
म्हणूनच आपत्ती व्यवस्थापन म्हणजे फक्त घटना घडल्यावर मदत करणं एवढंच नाहीये. हे एक पूर्ण चक्र आहे. यात महत्वाचे चार टप्पे येतात. पहिला म्हणजे आपत्ती यायच्या आधीची तयारी, म्हणजे धोके काय आहेत ते ओळखणं, नियोजन करणं. दुसरा, जेव्हा इशारा मिळतो तेव्हा काय करायचं, लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवणं वगैरे.
अच्छा.
तिसरा टप्पा म्हणजे प्रत्यक्ष आपत्तीच्या वेळची आणीबाणीची स्थिती सांभाळणं, बचाव कार्य, मदत कार्य. आणि चौथा, सगळं झाल्यावर पुनर्वसन आणि पुनर्निर्माण, म्हणजे आयुष्य परत रुळावर आणणं. एका अहवालात असं म्हटलंय की हे जे पुनर्निर्माण आहे ना, त्यात स्थानिक लोकांना सोबत घेतलं तर ते जास्त चांगलं होतं, जास्त टिकतं.
हं, बरोबर. मग हे सगळं प्रत्यक्षात कसं चालतं? म्हणजे काही सिस्टीम आहे का यासाठी?
हो, नक्कीच.
राष्ट्रीय स्तरावर आपण बघतो पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली प्राधिकरण आहे आणि ते थेट गाव पातळीपर्यंत जातं, जिथे सरपंच अध्यक्ष असतात.
आणि एक महत्वाचा कायदा पण आहे, दोन हजार पाचचा आपत्ती व्यवस्थापन कायदा. त्यानुसार एन डी आर एफ म्हणजे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल स्थापन झालंय. एका रिपोर्टमध्ये असं दिसतंय की एन डी आर एफमुळे प्रतिसाद वेळ खरंच सुधारलाय, पण त्यात असंही म्हटलंय की दुर्गम भागात पोहोचायला अजूनही अडचणी येत आहेत, विशेषतः पावसाळ्यात.
हो, ते आव्हान आहेच.
आणि जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी आणि कंट्रोल रूम त्यांची भूमिका खूप महत्वाची ठरते.
अगदी. पण सरकारी यंत्रणा कितीही सक्षम असली तरी लोकांचा सहभाग खूप महत्वाचा आहे, कारण आपत्ती कधीही कुठेही येऊ शकते. घरी, शाळेत, ऑफिसमध्ये, प्रवासात सुद्धा. त्यामुळे प्रथमोपचार म्हणजे फर्स्ट एड याची अगदी बेसिक माहिती सगळ्यांना असायला हवी. त्याचा उद्देश अगदी सरळ आहे, त्रास कमी करणं, परिस्थिती जास्त बिघडण्यापासून रोखणं आणि शक्य झालं तर जीव वाचवणं. आपल्या माहितीमध्ये पण घरात एक फर्स्ट एड किट तयार ठेवायला सांगितलंय.
हो ना. आणि ते किट म्हणजे काही खूप मोठं सामान नाही. साधं बँडेज, कापूस, अँटीसेप्टिक, वेदना कमी करायच्या गोळ्या अशा गरजेच्या वस्तू. पण त्याहूनही एक गोष्ट महत्वाची वाटते, ती म्हणजे धोक्याची चिन्ह ओळखता येणं. म्हणजे नदीची पातळी वाढतीये किंवा इमारतीला तडे गेलेत, अशा गोष्टींकडे लक्ष देणं.
बरोबर.
आणि तयारी फक्त कागदावर असून नाही चालत. त्यासाठी मॉक ड्रिल्स म्हणजे अभिरूप सराव ते खूप महत्वाचे आहेत. शाळा कॉलेजात, कंपन्यांमध्ये असे सराव होतात ना, त्यामुळे ऐनवेळी गोंधळ होत नाही. एका केस स्टडीमध्ये दिलंय की नियमित मॉक ड्रिलमुळे एका शाळेत मुलांचे प्राण वाचले होते.
अगदी बरोबर. नैसर्गिक आपत्ती आपण थांबवू नाही शकत, पण आपल्याकडे माहिती असेल, नियोजन असेल, तयारी असेल तर होणारं नुकसान नक्कीच कमी करता येतं. आणि मानवनिर्मित आपत्ती, त्या तर बऱ्याचशा अंशी टाळता येऊ शकतात. फक्त आपण थोडं जास्त जबाबदारीने वागण्याची गरज आहे.
आणि सगळ्यात शेवटी कोणतीही आपत्ती असो, मला वाटतं एकमेकांना मदत करणं, आधार देणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. ही फक्त नैतिक जबाबदारी नाहीये, अनेकदा ती जगण्याची गरज असते. ही सगळी चर्चा ऐकल्यावर एक विचार मनात येतो, जो आपल्या स्रोतांमधनं पण कुठेतरी जाणवतो, की आपल्या स्वतःच्या परिसरात, घरात, कामाच्या ठिकाणी काय संभाव्य धोके असू शकतात आणि त्यासाठी आपण वैयक्तिक पातळीवर आणि सगळे मिळून किती तयार आहोत याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.